जागृतेश्वर मैदानातील सभा मंडपाचे आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते लोकार्पण.
वाशी गावातील जागृतेश्वर मैदानावर बांधण्यात आलेल्या सभामंडपाचे लोकार्पण आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते पार पडले. पंचवीस लाख रुपये खर्च करून आमदार निधीतून या मंडपाचे काम पूर्ण करण्यात आले असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
या मंडपामुळे आता स्थानिक स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर सामाजिक उपक्रमांसाठी एक चांगले व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. लोकार्पण सोहळ्यात स्थानिक नागरिक, खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाशी गावामध्ये गेले अनेक दिवस प्रवीण भगत असेल, राखीजी असतील, इथले सगळे क्रिकेट खेळणारे प्रेमी असतील, या सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला क्रिकेटसाठी इथे सभामंडप बांधून द्या. या सगळ्या मुलांची क्रिकेट प्रेमीची इच्छा होती आणि या लवकरात लवकर या सगळ्यांच्या माध्यमातून हे सभामंडप झालेलं आहे. प्रवीण भगतनी इथे विशेष सगळीकडे लक्ष देऊन हे करून घेतलेलं आहे आणि अजून पण काम राखीनी दोन सुचवले आहेत, काही अंडरग्राऊंड बोगदा वगैरे आणखीन काय काय आहे, सुशोभीकरण आहे आणि तिथे ते सगळं तुटलेलं आहे सगळं पुन्हा इथं मी बघितलं, जी मुलं येतात त्यांच्यासाठी सुलभ शौचालय असणं गरजेचं आहे, बाथरूम वगैरे दोन रूम बनवलेले आहेत, पंचवीस लाखाचं काम केलं आहे. अजून मी पंचवीस लाख एक्स्ट्रा त्यांना त्या दिवशी जाहीर केलेले आहेत, त्याचं अजून पुढचं काम हे पावसानंतर ते सुरू करतील.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.